कितीही मोठा माणूस असला तरी या गाभाऱ्याच्या दरवाजातून तो आतमध्ये जातोच. तर नमस्कार मित्रांनो, मी Shiv Bhoite, स्वागत आहे तुमचं रहस्यमय ठिकाणाच्या नवीन या भागात. तर आपण निघालेलो देऊरच्या दिशेने आणि जातानाच आपल्याला देऊरचं लागेल ते म्हणजे रेल्वेचं गेट. मग आता गेट लागल्यावरती आपण थांबलो, मग तिथे रेल्वेची वाट बघत बसलो. मग फायनली रेल्वे पण आली आणि निघून पण गेली. मग आपण निघालो परत आपल्या मार्गावरती आणि हा रस्ता सरळ जातो सातारला आणि जातानाच लागतं ते म्हणजे आपलं देऊर गाव. तर देऊर गावात आपल्याला जाताना इथून आहे ना सरळ राईट घेतला की आपण पोचतो देऊर गावामध्ये. आणि त्यांच्या गावामध्ये गेलं की छत्रपती महाराजांचा आपल्या पुतळ्यापासून सरळ राईट घेऊन खाली गेलं की तिथून परत एक घ्यायचा तो लेफ्ट, तो लेफ्ट घेऊन सरळ आपल्याला जायचं ते म्हणजे खाली. तो रस्ता जातो डायरेक्ट आपल्या देवीच्या मंदिराकडे. तर इथून सरळ तुम्ही आल्यानंतर आपण पोचतो देवीच्या मंदिराच्या परिसरात. इथे आल्यानंतर खूप सारी दुकानं आहेत जिथे तुम्ही देवीसाठी हार, फुले, ओटी, नारळ सगळ्या प्रकारचे साहित्य घेऊ शकता. तर अशा प्रकारची देवीच्या आतमध्ये जाताना कमान लागते. तर आपण आतमध्ये पायऱ्या उतरून निघालोच होतो. तर हे आहे देवीचं परिसर. तर गर्दी तर खूपच होती. आता एवढ्या गर्दीत आपण दर्शन घ्यायला थांबायचं म्हणजे आपल्याला 2-2.5 तास लागणार होते. पण आता काय करायचं हा मोठा प्रश्न पडला. पण नंतर देवीच्या कृपेने शेवटी देवीनंच आपल्याला एक अशी मदत केली की डायरेक्ट आपल्याला गाभाऱ्यामध्येच बोलवून घेतलं. तर आपण डायरेक्ट निघालो होते म्हणजे देवीच्या गाभाऱ्यात दर्शन घ्यायला. तर जाताना हा अशा प्रकारचा लागतो तो दरवाजा. इथून किती मोठा माणूस असला तरी आतमध्ये जातोच. आणि देवीचं स्थान इथे एकदम डोंगराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. आणि देवीचं रूप बघून मन एकदम भरून येतं, कारण की खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि दर्शन पण एकदम खूप छान झालं. नवरात्रीमध्ये खूप मोठा कार्यक्रम असतो 9 दिवस इथे आणि कायमच खूप म्हणजे खूप भारी असतं इथं. नंतर आपण
तर आपलं दर्शन भेटलं आपल्याला इथं, जरा ओळखीचे भेटले, डायरेक्ट आत सोडलं, त्याच्यामुळं खूप भारी वाटलं. नाही तर आम्ही म्हटलं आता 2.5-3 तास कुठं लाईनीला थांबायचं. देवी पावली आम्हाला, कसं वाटतंय?
ओके. नंतर आपण म्हटलं मंदिर फिरून घ्यावं. तर मंदिर एकदम खूप भारी आहे. आणि मंदिराच्या आपण तर हा जो सभामंडप आहे तो एकदम पूर्ण दगडी बांधकामाचा आहे. इथे लोकांचे गोंधळ सवसण्यांचे कार्यक्रम होतात. आणि हे जे झाड आहे ना पारिजातकाचं, हे 12ही महिने असंच हिरवंगार असतं, अजिबात सुकत नाही. आणि ते तुळस आहे, खूप सारं काय काय मंदिरात बघण्यासारखं आहे. तर मंदिर तर एकदम असं डोंगराच्या आत फोडून म्हणजे बांधलेलं आहे. खूप सारी गर्दी होते, खूप भाविक येतात आणि जागृत देवस्थान आहे मुधाई देवी म्हणजे. नंतर आपण आलो बाहेर आणि हे जे दीपमाळ आहे हे दसऱ्याला पेटवली जाते. नंतर हे ते देवीला अभिषेक केल्यानंतर इथून पाणी जातं ना, तिकडेच आपण निघालोय. तर इथं खाली कुंड आहे बघा, ह्या कुंडीमध्ये देवीला अभिषेक केलेलं सगळं पाणी येतं आणि ते साठतं. तर हे स्नानकुंड असं याला म्हणतात. हे मंदिर 18व्या शतकातील असून ह्या मंदिराचा इतिहास असा काही आहे की मुधोजी चव्हाण जे की दहेगाव गावचे खूप मोठे आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे भक्त होते. ते रोज आपल्या महालक्ष्मीला जात असत. एक दिवस त्यांना देवीचा साक्षात्कार झाला. देवी म्हणाली, तुम्ही रोज माझ्या भेटीसाठी कोल्हापूरला येता, पण आता मीच तुमच्यासोबत येते. फक्त एक आट ठेवली, मागे वळून पाहायचं नाही. मग मुधोजी चव्हाण देवीर गावाकडे निघाले. पण जेव्हा ते गावात पोहोचले तेव्हा अचानक पैंजणांचा आवाज थांबला. कुतूहलाने त्यांनी मागे वळून पाहिले आणि तेव्हाच देवी त्या डोंगरावर स्थिरावली आणि तिथेच तिचं स्थापन झालं. आज जे आपण मंदिर पाहतो तेच मुधोजी यांच्या नावावरूनच या देवीचं नाव मुधाई देवी पडलं.
ही गोष्ट आजही लोक भक्तिभावाने सांगतात. काहींना तर असेही वाटतं की देवी आजही त्या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवते. मंदिर हे डोंगर फोडून बांधण्यात आलेलं आहे आणि देवीची मूर्ती 25 फूट खोल अशी खाली गाभाऱ्यामध्ये आहे आणि मंदिराचा परिसर खूप छान आहे, पूर्ण दगडा बांधकाम आहे. आणि मित्रांनो, देवीची मूर्ती तर खूप छान आहे. तुम्ही कधी गेला तर नक्की जावा ह्या मंदिरामध्ये.
आपण घरी तुमच्या भावाला डायरेक्ट आतमध्ये सोडलं. तर विषय कसा होता, तिथं आपल्या जरा ओळखीचे भेटले, ते गेले पोलिसांना, त्यांना बोलले डायरेक्ट आत जाऊ द्या. त्यांनी पण आपल्याला खूप छान सहकार्य केलं, त्याच्यामुळे तुमचा भाऊ डायरेक्ट आत जाऊ शकला. मनापासून धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. तुमचा भाऊ असंच नवीन नवीन तुम्हाला ठिकाणी दाखवत जाईल. आणि तुम्ही नसाल गेला मंदिरामध्ये तर नक्की जावा, खूप भारी आहे आणि खूप छान वाटतं तिथं गेलं की. तर भेटू लवकरच नवीन व्हिडिओत.